सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत हुल्ले यांच्यावर वाढदिवसानिमित्त शुभेच्छांचा वर्षाव. मंद्रुपचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत हुल्ले यांच्या वाढदिवसानिमित्त मंद्रुप परिसरातील विविध गावचे सरपंच, पोलीस पाटील आणि पत्रकार संघाच्या वतीने सत्कार करण्यात आला. पोलीस उपनिरीक्षक अमित कुमार करपे, पोलीस उपनिरीक्षक सूर्यकांत बिराजदार, भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे जिल्हाध्यक्ष अनमोल केवटे, सरपंच संजीव कुमार लोणारी, माजी उमेश वाघमारे, पोलीस पाटील प्रवीण राठोड, सागर चव्हाण, दिनेश पवार, प्रमोद आसादे, संजय कांबळे, अमोल वाघमारे, महेश कोळी, वर्षा डोलारे, कविता पाटील यांच्यासह पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष आमसिद्ध वनकोरे, माजी अध्यक्ष अमोकसिद्ध मुंजे, आनंद बिराजदार, अमोकसिद्ध लांडगे, शिवराज मुगळे, गिरमल गुरव, रघुनाथ तिवारी, माजी सरपंच राजकुमार लोणारी यांच्यासह अन्य उपस्थित होते.